सोळाशेच्या वीस टक्केच्या पंचवीस टक्के म्हणजे किती? बघा, सोळाशे च्या म्हणजे गुणुले वीस टक्के, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो, म्हणून वीस भागिले शंभर केले. चाला गुणुले पंचवीस टक्के, पंचवीस भागिले शंभर. आता बघा, ह्या शंभरमध्ये दोन शून्य आणि सोळाशे मध्ये दोन शून्य गेले. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार पाच वीस, खाली राहिले सोळा गुणुले पाच. आता बघा, सोळाचा पाडा पाच पर्यंत जर म्हटलं आपण तर सोळा पंचे ऐंशी, म्हणजे सोळाशेच्या वीस टक्केच्या पंचवीस टक्के म्हणजे आले ऐंशी, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. सुरेशला परीक्षेत अठ्ठेचाळीस टक्के गुण मिळाले. परीक्षा एकूण दोनशे पंचवीस गुणांची होती, तर त्याला किती गुण मिळाले? बघा, सुरेशला अठ्ठेचाळीस टक्के गुण मिळाले म्हणजे शंभर पैकी अठ्ठेचाळीस मिळाले आहेत, तर दोनशे पंचवीस पैकी किती गुण मिळाले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. शंभर पैकी अठ्ठेचाळीस तर दोनशे पंचवीस पैकी किती? बघा, तिरकस गुणाकार करूया. दोनशे पंचवीस गुणुले अठ्ठेचाळीस भागिले शंभर. आता शंभर आणि दोनशे पंचवीसला पंचवीसने भाग जातो. पंचवीस चौक शंभर, पंचवीस नव्वे सव्वा दोनशे. आता चारने अठ्ठेचाळीसला भाग जातो. चार एक चार, चार दोन आठ, खाली राहिले नऊ गुणुले बारा, बारा नव्वे एकशे आठ. म्हणजे सुरेशला अठ्ठेचाळीस टक्के गुण म्हणजेच दोनशे पंचवीस पैकी एकशे आठ गुण त्या परीक्षेत मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे किती टक्के? बघा, चारशेचे किती टक्के आपण एकशे टक्के मानू. बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे एकशे टक्के मानले. आता बघा, बाराशे चे म्हणजे गुणुले टक्के म्हटलं की भागिले शंभर करायचं. बारा टक्के म्हणजे बारा भागिले शंभर बरोबर चारशे चेले गुण चेला गुणुले आणि एक्स टक्के. किती टक्के? एक्स टक्के मानले आपण. टक्के म्हणजे शंभर, म्हणून एक्स भागिले शंभर केले. आता ह्या शंभरमध्ये दोन शून्य आणि बाराशे मध्ये दोन शून्य गेले. ह्या शंभरमध्ये दोन शून्य आणि चारशे मध्ये दोन शून्य कट झाले. आता बघा, इथं राहिलं बारा गुणिले बारा बरोबर चार गुणिले एक्स. आता बारा गुणिले बारा भागिले चार बरोबर एक्स, गुणिले चार हे विरुद्ध बाजूला आल्यानंतर भागिले चार झाले. चार एक चार, चार त्रिक बारा, खाली राहिले तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर एक्सची किंमत काय आली? छत्तीस. बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे छत्तीस टक्के, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.